पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी, अन्यथा राज्यभर उग्र आंदोलनाचा व्हॉइस ऑफ मीडियाचा इशारा. त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक इथं वार्तांकनासाठी गेलेल्या जी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळ गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला करून दगडफेक व मारहाण केली. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांवरील या अमानुष हल्ल्याचा व्हॉइस ऑफ मीडिया आणि VOM international फोरमतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. संघटनेच्या मते वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीस काळीमा फासणारी व चौथ्या स्तंभावर सरळ आघात करणारी गंभीर बाब आहे. संस्थापक व आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी स्पष्ट केलंय की पत्रकारांवर होणारे हल्ले कधीही सहन केले जाणार नाहीत. दोषींना तातडीनं अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे. मुख्यमंत्री व गृह विभागानं याकडे गांभीर्यानं पाहावे, अन्यथा राज्यभर उग्र आंदोलन उभारलं जाईल. व्हॉइस ऑफ मीडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित दरेकर यांनीही जाहीर निषेध करत असं सांगितले. पत्रकारांवर झालेला हल्ला हा अतिशय भयानक आणि अमानुष प्रकार आहे. समाजातील वास्तव परिस्थिती लोकांसमोर मांडण्याचं काम करणाऱ्या पत्रकारांवर हात उचलणं म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर सरळ आघात आहे. पत्रकारांवर होत असलेले असे वारंवार हल्ले आम्ही कदापिही सहन करणार नाही. दोषींना तातडीनं अटक करून कठोर शिक्षा झालीच पाहिजे. तसेच शासनानं पत्रकारांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना राबवून पत्रकार संरक्षण कायदा तातडीनं लागू करणं काळाची गरज आहे. पत्रकार सुरक्षित असतील तरच लोकशाही मजबूत राहील आणि राज्य सरकारने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन ठोस पावलं उचलावीत ही माझी ठाम मागणी आहे. अन्यथा रायगड जिल्ह्यातून आम्हीही व्हॉइस ऑफ मीडियाच्या उग्र आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देऊ. तसेच यावेळेस मंत्री छगन भुजबळ यांनी रुग्णालयात जाऊन पत्रकारांच्या प्रकृतीबद्दल विचारणा केली आणि या घटनेसंदर्भात माहिती घेतली. पत्रकार संघटनातर्फे अशा मागण्या करण्यात आल्या. सर्व हल्लेखोरांना तातडीनं अटक करून कठोर शिक्षा द्यावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विविध उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावे.